आज लोकसभेच्या दुसऱ्या टप्प्यातील मतदानाला सुरुवात झाली असून नांदेडमध्ये तिरंगी लढत पाहायला मिळत आहे, तर हिंगोलीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि शिंदे गटात चुरस पाहायला मिळत आहे. आज सकाळी 7 वाजल्यापासून मतदानास सुरुवात झाली असून आपण हे दृश्य पाहू शकतो हिंगोली लोकसभा मतदारसंघातील. या ठिकाणी 7 वाजल्यापासून मतदारांच्या रांगा लागल्या असून मतदानास सुरुवात झाली आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघात उबाठा गटाचे नागेश पाटील आष्टीकर हे उमेदवार असून शिंदे गटाचे बाबूराव कदम हे उमेदवार आहेत. त्याचप्रमाणे वंचित आघाडीचे डॉक्टर BD Chavan हे उमेदवार आहेत. मतदार आता कुणास कौल देईल हे पाहणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन मिथिल तेरसेसह स्वप्नील दुधारे, हिंगोली. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त DESHONNATI NEWSवर.